जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 20 ऑगस्टला मोजे निमसोड येथे श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या निमसोड मैदानाची प्रवेश फी ही 1000 रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाची पारितोषिके 1,11,000, द्वितीय 81,000, तृतीय 61,000, चतुर्थ 41,000, पंचम 31,000, सहावं 21,000 आणि सातवे 11,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही P3 लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या ह्या निमसोड फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येणार आहे. मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या निमसोड फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा थायमान ग्रुपच्या बावऱ्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बकासूर व बावऱ्या आजच्या या निमसोड मैदानासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, बघूया मग आजच्या निमसोड मैदानामध्ये बकासूर व बावऱ्या ही जोडी नक्की कशी पळते ते. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.